नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आजचा जो व्हिडिओ आहे आपण मगरपट्टा सिटीमध्ये जे Destination center आहे तिकडे आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपण आज आलो आहोत मगरपट्टा सिटीमध्ये. तर तिकडे Destination center म्हणून एक जे स्नॅक आणि ह्याचं सेंटर आहे जिकडे तुम्हाला शॉपिंगसुद्धा करू शकता तुम्ही, बरेच ऑप्शन्स आहेत तिकडे. तिकडे आपण आज आलो आहोत. चला तर बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय कव्हर करणार आहोत. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आपण गाडी आपली पार्क केलेली आहे इकडे मित्रांनो. आणि इकडे हे तुम्हाला बघू शकता, एक स्ट्रीट टाईप आहे छोटंसं. तर इकडे बरेच सारे स्नॅकचे ऑप्शन्स आहेत, चाट आहेत, बरेच ऑप्शन्स आहेत, व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही ऑप्शन्स आहेत. तर आपण आत्ता आलो आहे स्पेशल दिल्ली चाटला. आणि इकडे तुम्ही बघू शकता इकडे टिक्की बनवत आहेत भैया, टिक्की आहे. तर आपण आपल्यासाठी आपल्या या ह्याच्यामध्ये टिक्की घेतोय.
तीखा ही बना,
तर टिक्कीच्या बरोबर तुम्ही बघू शकता टिक्की आणि जे छोलेची जी चटणी असते ती चटणी, थोडीशी हिरवी चटणी आणि त्याचबरोबर गोड पाणी आणि दही असं मिक्स करून मस्त दिले. थोडंसं आपण तिखट बनवायला सांगितले कारण की खूप आपल्याला तिखट खायची थोडीशी इच्छा होती आज.
और एक चम्मच दो.
सो आपण तिखट आणि त्याचबरोबर दुसरा एक ऑप्शन इकडे भेटतो दही बल्ले, म्हणजे दहीवडे म्हणू शकतो आपण, तर ते पण आहेत. तर ते सुद्धा आपण बघतो त्याच्यावर हिरवी चटणी थोडीशी टाकली आहे. आणि जनरली गोड असतात कारण की दह्याच्या ह्याच्यामध्ये स्वीट गोड जे दही असतं त्याच्यामध्ये हे केलेले असतात आणि पाण्याच्या ह्याच्यामध्ये सोक करून ठेवले असतात, खूप थंड असतं. तर हा थोडासा गोडसरच असणार आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये काही तिखट जास्त करायला सांगितलं नाही, जसं त्यांनी टाकले तर तेच आपण घेतो.
हमने दिल्ली में खाया था, फिर इसके बाद इधर पुणे में पहली बार खा रहा हूँ, देखते कैसा है.
तर दोन चाट बघूया आपण कसे लागतात काय लागतात. हे दोन चाट आपण ऑर्डर केले. चला तर बघूया आपण याची टेस्ट कशी आहे काय आणि किती रुपयाला आपल्याला हे एक चाट पडलं.
दो दो दे दो.
हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर तुम्हाला इकडे एक गोष्ट दिसेल.
नमस्कार मित्रांनो, मी पंकज तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि आज आपण आलो आहोत मगरपट्टामध्ये. मगरपट्टामध्ये Destination center जे आहे तिकडे आपल्याला काय काय खायला भेटते ते बघायला आलो. तर आपण सगळ्यात अगोदर आज आलू टिक्की चाट घेतले, ठीक आहे. त्याचबरोबर आपण दही बल्ला चाट घेतले, दही बल्ला चाट. तर लास्ट टाईम आपण याचा एक व्हिडिओ दिल्लीमध्ये बनवला होता, तो व्हिडिओ पण तुम्हाला मी टॅग करतो. तिकडची टेस्ट आणि इकडची टेस्ट बघूया आपण कशी आहे काय. तर ही टेस्ट बघूया आपण ट्राय करून. आलू टिक्की चाट आपण तिखट बनवायला सांगितले, बघूया. याची कॉस्टिंग जी खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल. आपण तिखट बनवायला सांगितलं त्यामुळे भरपूर तिखट आहे, पण ठीक आहे, टेस्ट बेस्ट आहे.
बंद कर. नाही, राहू दे, राहू दे.
ते हां.
तर मित्रांनो, आपण आता काय मागवतोय, दुसरं आपण दहीवाला चाट मागवले. ठीक आहे, दहीवडा म्हणू शकता तुम्ही त्याला, दहीवडा पण सेमच टाईपमध्ये बनतं मुगाच्या ह्याच्यापासून. सो जे आहे ही टेस्ट मस्त आहे. म्हणजे आपण जी दिल्लीमध्ये खाल्ली होती ती टेस्ट ह्याच्यापेक्षा खूप चांगली होती. याच्यामध्ये हा रिफ्रेशिंग आहे, एकदम फ्रेश आहे आणि गोड आहे. थोडंसं टेस्ट अजून म्हणजे नाही का, अजून चटणी वगैरे अजून मिक्स नाही केलं मी चांगलं, मिक्स केल्यानंतर अजून छान लागलं. मिक्स करूया थोडं. कारण तुम्ही येऊन ट्राय करू शकता, पण मोस्ट रेकमेंड माझं हे राहील की तुम्ही आलू टिक्की चाट ट्राय करा. मी तुम्हाला शॉपचं जे नाव आहे तुम्हाला दिसेल जाईल, फोटोमध्ये टाकतो, ते शॉपचं नाव तुम्हाला फोटोमध्ये दिसेल. ठीक आहे, चला अजून काही स्पॉट जे आहेत आपले डेस्टिनेशन सेंटरमध्ये ते पण आपण ट्राय करूया.
आजचं आपलं दुसरं जे ठिकाण होतं ते स्ट्रीट तंदूर मोमोज म्हणून जे ऑप्शन आहे इकडे आहे. इकडे व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन्स तुम्हाला भेटतात, पण आपण आज इकडे व्हेज तंदुरी मोमोज जे आहेत ना ते ट्राय करणार आहोत. तर आपल्याला इकडे तुम्हाला भेटेल की veg tandoori momos with cheese पण भेटतं तुम्हाला, किंवा विदाऊट चीज जर तुम्हाला पाहिजे असेल तर विदाऊट चीजसुद्धा भेटेल, व्हाईट चीज जास्त ते. तर आपण इकडे ऑर्डर केलेलं आहे, विदाऊट चीज ऑर्डर केलेलं आहे आपण. हे दुसरी एक प्लेट बनती आहे, पण सेमच आहे, विथ चीज जर असेल तर तुम्हाला चीजवर टाकून भेटेल. तर आपली ही ऑर्डर आता आलेली आहे. हे जे मोमोजची प्राईस होती, आपण जर पेरी पेरी मसाल्यामध्ये हे जे मोमोज आपण जर घेतले तर 130 ते 140 रुपयाला आम्हाला एक प्लेट पडलेली आहे. थोडंसं कॉस्ट वाईज जर आम्ही विचार केला तर थोडीशी हाय कॉस्ट आहे इकडे, म्हणजे ह्या मोमोजच्या रिलेटेड विचार तर, कारण की बाकीचे जे इकडचे वेंडर होते त्यांचे आम्ही नंतर पाहिलं तर त्यांची थोडीशी कॉस्टिंग कमी होती, पण इकडे तिकडे ते 120 रुपयाला होते, तर इकडे थोडीशी हाय कॉस्ट आहे.
ओके ओके आहेत, म्हणजे एवढे पण असे काय हे नाहीत, पण ठीक आहे, ओके ओके.
आजचं तिसरं जे लोकेशन आहे ते ट्विस्टी पोटॅटो म्हणून आहे. आपण इकडे ऑर्डर केलं होतं ट्विस्टी पोटॅटो विथ चीज असं आपण हे ऑर्डर केलं होतं इकडे. तर आपली ही ऑर्डर आलेली आहे. साधारण ते 80 ते 90 रुपयाला आपल्याला हे ट्विस्टी पोटॅटो भेटले आहेत. हे बऱ्याच ठिकाणी मी ट्राय करायचा प्रयत्न केला, तिकडे एवढी आम्हाला अशी काही टेस्ट नाही भेटली, पण इकडचं जे ट्विस्टी पोटॅटो होतं किंवा हे आउटलेट पण आहे जरा चांगलं वाटतं, कारण की जिकडे तिकडे सगळ्या लोकांनी हेच ट्राय केलेलं आहे. तर आपण पण विचार केला की चला आपण पण ट्राय करूया आजच्याला की कसं वाटतं आपल्याला हा एक नवीन वेगळाच हे आहे खाद्यपदार्थ, चला ट्राय करून बघूया.
इकडे येऊन हा पदार्थ नक्की ट्राय करा, कारण की हा पदार्थ आम्हाला खूप आवडला किंवा खूप रेकमेंडेशन पण होतं ह्या पदार्थाचं. तर तुम्ही इकडे येऊन हा पदार्थ नक्की ट्राय करा. ते त्याच्याबरोबर जेव्हा तुम्ही ट्राय करता त्याबरोबर चीज टाकून घ्याच, हे रेकमेंडेशन राहील थोडंसं आमचं. पेरी पेरी मसाला तर ऑलरेडी आहे, मसालावाला आम्ही घेतलं होतं. तुम्ही इकडे येऊन हे नक्की ट्राय करा.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलो होतो डेस्टिनेशन सेंटरला, ते म्हणजे मगरपट्टामध्ये. आणि मगरपट्टामध्ये तुम्ही जर इकडे आलात तर आपण बरेच असे ऑप्शन्स आपल्याकडे होते इकडे, जे आपण इकडे एक्सप्लोअर केले. तर तुम्ही इकडे या, इकडे येऊन ट्राय करा इकडचे फूड. बरेच वेगवेगळे फूड होते, नॉनव्हेज फूड इकडे आहेत, बरेच ऑप्शन्स होते, पण आपण नॉनव्हेज फूड ट्राय केले नाही. जर तुम्ही नॉनव्हेज फूड ट्राय करणार असेल तर चायनीज इन the box किंवा अजून बरेच ऑप्शन्स आहेत इकडे, जिकडे तुम्ही येऊन ट्राय करू शकता. तुम्ही या इकडे नक्की एकदा ट्राय करा. तर आपण आजच्या व्हिडिओला इकडे स्टॉप करूया. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ मित्रांबरोबर तुमच्या शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला तर भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आपण आजचा हा व्हिडिओ चहा मस्तपैकी एक चहा घेऊन एंड करतो. Thank you.